नमस्कार, ओम श्री गणेशाय नमः. तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा वाढदिवस. तर सगळ्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गणपती बाप्पाला छान दुधाचा अभिषेक करून मस्त पूजा करून घेतली, धूप वगैरे दाखवला आणि घरात सकाळी सकाळी असा धूप अगरबत्तीचा वास पूर्ण घरभर झाला की घर प्रसन्न राहतं, मन पण प्रसन्न राहतं आणि देवाची पूजा केली की आपला पूर्ण दिवस पण छान जातो, आनंदात जातो. मग अशी छान देवाची पूजा करून घेतली आणि आता आपल्या बाप्पाचा वाढदिवस आहे, मग त्याला काहीतरी गोडधोड करायला हवं की नाही, मग त्यासाठी मी मोदकाची तयारी करायला घेतली. तर मोदकाचं सारण बनवायला घेतलं. आता मी पीठ भागवायला घेतलं, त्यासाठी पाणी गरम करत ठेवलं. पाणी छान उकळलं की त्यात थोडंसं मीठ, थोडंसं तूप आणि थोडंसं दूध टाकायचं आणि त्यात पीठ टाकून मी ते पीठ भागून घेतलं. पीठ असं भागून घेतलं की ते मोदक जे असतात ते छान लुसलुशीत होतात, मऊ होतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत पण तसेच राहतात ते मऊ छान. तर आपण ते व्यवस्थित खाऊ शकतो, नाहीतर काय काय पिठांचे तडतडीत होतात, मग परत ते वाफवावे लागतात. मग तुम्ही असं भागून केलात की छान मऊच राहतात ते. मग छान पीठ मळून घेतलं.
गो नको.
आणि आता मी मोदक करायला घेतले. मला जायचं होतं हॉस्पिटलला, त्यामुळे हे सगळे एवढे पिठाचे मोदक मला लवकर बनवून घ्यायचे होते, तर मी पटापटा ते सगळे करून घेतले. त्यात एक छान असं रंगीत मोदक बनवला, म्हणजे जास्वंदीच्या जशा पाकळ्या असतात तसं बनवण्याचा मी थोडासा प्रयत्न केला. झाला तो छान मोदक, पण बघूया. तर सगळे मोदक छान बनवून घेतले आणि आता वाफवायला ठेवूया ते मोदक आपण. फायनली आपले मोदक छान वाफून तयार झाले आणि हा बघा तो जास्वंदीच्या फुलासारखा असणारा मोदक साधारण झाला आहे तो. छान देवाला आता म्हटलं नैवेद्य दाखवूया. तर छान 11 मोदक आणि त्यात हे जास्वंदीचं फूल असं मी तयार केलं होतं. देवबाप्पाला म्हटलं, देवबाप्पा तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला खूप खूप शुभेच्छा आणि हे छान छान गोड गोड मोदक तुझ्यासाठी. आणि त्यावर मस्तपैकी तुपाची धार पण सोडली.
नंतर मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं. हॉस्पिटलमध्ये आमचा जो बाप्पा आहे, बाप्पाचा फोटो आहे, त्याला पण छान अगरबत्ती, छान साफसफाई करून तिथे अगरबत्ती लावून मोदक ठेवले, नैवेद्य दिला त्या बाप्पालासुद्धा. आणि कामावरून दुपारी घरी आले, तयारी केली छान. आणि इथे आमच्या कुडाळमध्ये कोर्टाच्या बाजूला, पाटेकर मंदिरच्या बाजूला सिद्धिविनायक मंदिर आहे, तिथे मी
गोष्टी करत बसू नका, महाप्रसाद.
महाप्रसादासाठी गेलेले. यावेळी महाप्रसादासाठी लाईन नव्हती. दरवर्षी खूप लाईन असते, 1-2 तास जातात तिथे, पण यावेळी अजिबात लाईन नव्हती, पण दर्शनासाठी मात्र लाईन होती. तर मी 2:30 वाजता आले होते, 3:15पर्यंत मला छान दर्शन मिळालं बाप्पाचं. आणि मग म्हटलं आता जेवून घेऊया. तर असं हे आज छान डाळ भात शिरा लोणचं मग जेवण करून घेतलं आणि जाता जाता मंदिरात पाया पडले. मंदिराची सजावट खूप छान केली होती, मंडप वगैरे, आणि बाजूला देखाव पण केला होता विठ्ठल रुक्मिणीचा. छान दिसत होते विठ्ठल रुक्मिणी कमरेवर हात घेऊन. तर असा हा आजचा माझ्या गणपती बाप्पाचा वाढदिवस मी असा छान साजरा केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.